नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका खूपच मजेशीर नाट्यछटेवर बोलणार आहोत. प्रियंवदा करंडे यांनी लिहिलेली मला मोठं व्हायचंय ही गोष्ट आहे एका लहान मुलाची, ज्याला एक महान शास्त्रज्ञ बनायचंय, पण त्याच्या घरातच त्याला खूप अडथळे आहेत.
हो, आणि हे अडथळे म्हणजे काही फार मोठे नाहीयेत, तर रोजच्या जगण्यातले आहेत. ही नाट्यछटा वरवर विनोदी वाटते, पण ती खूप खोल विचार करायला लावते. आज आपण या मुलाची स्वप्न, त्याची कल्पनाशक्ती आणि वास्तव यांच्यातली जी एक गमतीशीर लढाई आहे ती समजून घेणार आहोत. चला तर मग या मुलाच्या जगात डोकावूया.
हो, नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया त्याच्या घरातल्या प्रयोगशाळेपासून. तो सुरुवातीलाच म्हणतो की माणसानं ध्येय धरावं ते आकाशाला गवसणी घालण्याचं, खडकातून पाणी काढण्याचं. म्हणजे विचार किती मोठे आहेत बघा.
अगदी. आणि या मोठ्या विचारांसाठी त्याने तयारीही तशीच केली आहे. घरातच एक लॅब बनवली आहे त्यानं.
हो, काय काय आहे त्या लॅबमध्ये?
उहुं. मायक्रोस्कोप आहे, टेस्ट ट्यूब्स आहेत, काचेची पात्र आहेत.
आणि पुस्तकांचा डोंगर.
हो, पुस्तकांचा डोंगर आणि टिपणं काढायला कागद, शाईच्या बाटल्या, म्हणजे सगळी तयारी झालीय. यातून त्याचा निश्चय दिसतो. तो खरंच खूप गंभीर आहे याबद्दल.
पण इथेच तर खरी गंमत आहे. तो एवढा मोठा विचार करत असतानाच आईचा आवाज येतो.
बरोबर. अरे उठतोस की नाही, नऊ वाजले.
हो, आणि ती त्याला आंघोळीला जायला सांगते. म्हणजे एका क्षणात तो मोठ्या स्वप्नांच्या दुनियेतून थेट घरातल्या वॉशरूमच्या वास्तवात येतो.
आणि त्याची धमकी तर बघा, पाणी गेलं तर बाटलीतल्या शाईनीच आंघोळ कर.
हो ना, म्हणजे एका बाजूला वैज्ञानिक शोधांचे विचार आणि दुसऱ्या बाजूला पाणी जाईल लवकर आंघोळ कर हे वास्तव.
या प्रसंगातूनच लेखिकेने काय म्हणतात त्याला संघर्ष खूप विनोदी पद्धतीने दाखवला आहे.
आणि तो मुलगा या सगळ्याला कसं बघतो हे जास्त महत्वाचं आहे.
हो, तो याला वैयक्तिक अडथळा मानत नाही. तो लगेच म्हणतो, थोर पुरुषांच्या कार्याला असाच घरातून विरोध होतो.
म्हणजे तो स्वतःला थेट त्या थोर पुरुषांच्या रांगेतच नेऊन बसवतो.
अगदी.
त्याच्यासाठी आईचं आंघोळीला बोलावणं ही साधी गोष्ट नाहीये. हा त्याच्या महान वैज्ञानिक कार्यातला एक अडथळा आहे.
आणि मग तो स्वतःची तुलना थेट आयझॅक न्यूटनशी करतो.
हां, तर या नाट्यछटेतला एक खूप महत्वाचा भाग आहे.
हो, तो विचारतो की जर न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली बसला असताना त्याला कोणी असं उठवलं असतं.
हां, तर तो गुरुत्वाकर्षणाचा शोध लावू शकला असता का?
बरोबर. म्हणजे तो स्वतःच्या दिरंगाईला एका मोठ्या शोधासाठी आवश्यक असलेल्या शांततेचं समर्थन देतोय.
ही विचार करण्याची पद्धतच खूप रंजक आहे.
हो ना, लहान मुलं अनेकदा स्वतःसाठी असे आदर्श निवडतात. या मुलासाठी न्यूटन हा आदर्श आहे. त्याला न्यूटनसारखं शांतपणे विचार करायला वेळ हवाय.
पण मग त्याची ताई त्याला लगेच जमिनीवर आणते.
हो, तो जेव्हा हे सगळं सांगतो तेव्हा ती त्याला चिडवते.
हां, ती म्हणते, मला वर फेकलं तरी मी खालीच पडेन धाडकन.
म्हणजे त्याच्या मोठ्या सिद्धांताला एकदम साधं घरगुती उत्तर. पुन्हा तेच, एका बाजूला गुरुत्वाकर्षणाचा वैश्विक नियम आणि दुसऱ्या बाजूला ताईचं खाली पडण्याचं साधं उदाहरण.
कल्पना आणि वास्तव.
आणि हे सगळं आपल्याला मुलाच्याच तोंडून कळतंय. आई काय म्हणाली, ताई काय म्हणाली, हे तोच आपल्याला सांगतोय.
हा एक पात्री प्रयोग आहे, त्यामुळे आपण पूर्णपणे त्याच्या दृष्टिकोनातूनच विचार करतो. आपल्यालाही वाटायला लागतं की हो, खरंच आई आणि ताई त्याला त्रास देत आहेत.
बरोबर. तर आतापर्यंत प्रयोगशाळा तयार आहे, अडथळ्यांवर मात करण्यासाठी न्यूटनचं उदाहरण पण तयार आहे. पण मग त्याच्यासमोर एक खरा मूळ प्रश्न उभा राहतो.
कोणता?
की आता मी कोणता शोध लावू?
अ हा तर खूप मोठा प्रश्न आहे.
हो, तो म्हणतो की आधीच्या शास्त्रज्ञांनी सगळंच शोधून ठेवलंय. लसीकरण, अणु, परमाणू, विद्युत शक्ती. माझ्यासाठी काही काम शिल्लकच ठेवलेलं नाहीये.
हो, आणि ही भावना खूप खरी आहे, नाही का?
अगदी. कोणत्याही क्षेत्रात नवीन सुरुवात करणाऱ्याला अनेकदा असं वाटतं की सगळं महत्वाचं काम तर आधीच होऊन गेलंय, आता आपण नवीन काय करायचं?
ते तर हो.
ती तर अप्रतिम आहे. ती त्याच्या शास्त्रज्ञ होण्याच्या इच्छेला नाकारत नाही. ती त्याला एक नवीन संशोधन करायला सांगते.
ती म्हणते, माझी निळी पॅन्ट शोध.
बरोबर.
कपड्यांच्या ढिगाऱ्यातून ती पॅन्ट शोधणं हाच एक मोठा शोध असेल.
हे खूपच सुंदर आहे, कारण ती शोध या शब्दालाच एक नवीन व्यावहारिक अर्थ देते.
हो, ती त्याला नकळतपणे शिकवते की शोध म्हणजे फक्त आकाशातले तारे पाहणं नाही.
तर तुमच्या समोर असलेल्या पसाऱ्यातून, गोंधळातून तुम्हाला हवी असलेली गोष्ट चिकाटीने शोधून काढणं हा खरा शोध आहे.
आणि ती असंही म्हणते की तेवढं केलंस तरी माझ्यावर उपकार होतील. म्हणजे मानवजातीवरील उपकारांची कल्पना थेट आईवरील उपकारांशी जोडली जाते.
आणि या अनुभवातून त्या मुलाला एक साक्षात्कार होतो. त्याला कळतं की शास्त्रज्ञांना त्यांचे शोध लावताना किती त्रास आणि मनस्ताप झाला असेल.
म्हणजे त्याला पॅन्ट शोधताना होणारा त्रास? अमूर्त कष्टाची कल्पना त्याला मूर्त अनुभवातून येते.
खरंच, यालाच खरं शिक्षण म्हणतात, अनुभवातून शिकणं.
बरोबर.
पण तरीही त्याचा निश्चय कायम आहे. तो म्हणतो, मी शास्त्रज्ञ होणारच. आणि मग तो एका स्वप्नात रमतो.
हो, जिथे त्याला बक्षीस मिळतंय आणि त्याची आई आणि ताई कौतुकाने टाळा वाजवत आहेत.
<laughs>
म्हणजे घरातून कितीही विरोध झाला तरी त्याला त्यांची स्वीकृती हवी आहे.
हे खरे. आणि आपल्या स्रोतांमध्ये जे वाक्प्रचार दिलेत ना, ते सुद्धा त्याच्या व्यक्तिमत्वावर खूप प्रकाश टाकतात.
जसे की?
आकाशाला गवसणी घालणे किंवा खडकातून पाणी काढणे.
हो, तो हे वाक्प्रचार खूप सहज वापरतो. यातून दिसतं की त्याची भाषाच त्याच्या महत्वाकांक्षेसारखी मोठी आहे. तो सामान्य भाषेत विचारच करत नाही.
बरोबर. आणि स्रोतांमध्ये शास्त्रज्ञ आणि त्यांच्या शोधांच्या जोड्या पण दिल्यात.
हो, गॅलिलिओ दुर्बीन, जेम्स वॉट वाफेचे इंजिन.
आणि राईट बंधू, विमान, म्हणजे न्यूटनसोबत हे सगळे त्याच्यासाठी आदर्श आहेत.
एक प्रकारे त्याने स्वतःच्या मनात या शास्त्रज्ञांचं एक मंदिरच तयार केलं आहे आणि त्याला स्वतःला तिथे स्थान मिळवायचंय.
तुम्ही अगदी बरोबर शब्द वापरला, मंदिर. आणि म्हणूनच जेव्हा त्याची आई त्याला निळी पॅन्ट शोधायला सांगते,
तेव्हा ती त्याला त्या देवाऱ्यातून बाहेर काढून जमिनीवर आणते.
हो, ती त्याला सांगते की महानता ही रोजच्या जीवनातील समस्या सोडवण्यात आहे.
कदाचित लेखिकेला हेच सुचवायचं असेल की खरा शोध हा नेहमी आपल्या आसपासच दडलेला असतो, फक्त तो त्या पसाऱ्यातून शोधून काढण्याची दृष्टी आपल्याकडे हवी.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? ही नाट्यछटा फक्त एका मुलाची विनोदी गोष्ट नाही?
नाही, अजिबात नाही. ती आपल्याला सांगते की मोठी स्वप्न पाहणं आणि ती प्रत्यक्षात आणणं यात एक संघर्ष असतोच.
आणि हा संघर्ष बाहेरच्या जगाशी कमी आणि आपल्या घरातल्या, आपल्या जवळच्या वास्तवाशी जास्त असतो.
बरोबर. आणि ही नाट्यछटा विज्ञानाचा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा एक प्रकारे उत्सव साजरा करते.
पण तो दृष्टिकोन फक्त प्रयोगशाळेपुरता नाही.
नाही, तो आपल्या दैनंदिन जीवनातही हवा. चिकाटी, निरीक्षण आणि समस्या सोडवण्याची वृत्ती हे गुण सगळ्यांसाठीच आवश्यक आहेत. लेखिकेने हे खूप सहजपणे आपल्यापर्यंत पोचवलं आहे.
खरंय. आणि यातून हेही शिकायला मिळतं की मुलांच्या कल्पना विश्वाला कधीही कमी लेखू नये. आज जो मुलगा घरातल्या वस्तूंमधून प्रयोगशाळा बनवतोय, तो उद्या कदाचित खरंच एक मोठा शोध लावेल.
बरोबर. हो, त्याच्या स्वप्नांना वेडेपणा म्हणून उडवून लावण्याऐवजी त्याच्या आईने जसं त्याला एक सकारात्मक दिशा दिली तसं करणं महत्वाचं आहे.
अगदी बरोबर.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो.
हम्म.
त्या मुलाच्या आईने त्याला निळी पॅन्ट शोधायला सांगितली. हा एक लहानसा शोध होता. या लहानशा शोधात आणि न्यूटनच्या गुरुत्वाकर्षणाच्या शोधामागे लागणारी विचार प्रक्रिया आणि चिकाटी यात काही साम्य असू शकेल का?
खूपच मजेदार प्रश्न आहे.
की मोठे शोध हे नेहमी मोठ्याच अमूर्त विचारांमधून जन्माला येतात, की कधीकधी रोजच्या आयुष्यातील अत्यंत सामान्य आणि
कंटाळवाण्या समस्या सोडवतानाच मोठ्या शोधांची खरी प्रेरणा मिळते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.